तर मंडळी नमस्कार. आजचा व्हिडिओ मी रुटीन सिरियलचा नाही बनवता, मला ही जी आवडती ना सिरियल म्हणजे show, cooking show with comedy तडका म्हणजे laughter chef season 2 त्याबद्दल बनवतो आहे. मला हा शो फार भन्नाट आवडतो. याच्यामध्ये कुकिंग शो आहे, जी कॉमेडी असते ना ती खतरनाक असते. याच्यामध्ये शेफ हरपाल प्रत्येक स्पर्धकांना एक डिश बनवायला सांगतात आणि लेकिन शब्द जेव्हा म्हणतात ना ते तेव्हा ट्विस्ट येतो, सगळे प्रेक्षकही घाबरतात आणि स्पर्धकही घाबरतात. पण स्पर्धक कुठून काय करतात मला माहीत नाही, पण ते डिश बनवतात. आणि हरपाल सिंगचं ना इथे विशेष कौतुक करावं असं वाटतं मला. ते प्रत्येक डिश चाखतात आणि टेस्ट करून बघतात. कोणी कच्चं बनवतं, कोणी जास्तच म्हणजे पक्कं बनवतं, काय काय खतरनाक डिश असतात, दिसायला कसे असतात की कोणी त्याला टेस्ट पण करणार नाही. मात्र हरपाल सिंग त्या डिशचं टेस्ट करून कौतुक करतात आणि फार फार मजा येते. भारतीची पण अँकरिंग ना एकदम सुभानाला. आणि तिथे ना जे स्पर्धक आहेत अभिषेक आणि समर्थ, ही जोडी ह्या सीझनमध्ये आली आहे आणि मला वाटतं सगळ्यात भारी जोडी मला वाटतं ती असेल. त्यांना काही येत नाही बिचारांना, कशी तरी वेड्याकडे बनवतात. आणि त्या अभिषेकचं मात्र रुबीनाच्या मागे जाणं, तिला छेडणं, हे पण या शोचं एक TRPच म्हणेल मी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला कृष्णा अभिषेक थोडा मध्ये मध्ये येतो आणि जी कॉमेडी करतो, प्रेक्षकांना हसवतो, स्पर्धकांना हसवतो, वा रे वा. त्याच्यामुळे हा शो ना मला वाटतं एक TRP एक नंबरला असेल हा शो TRPच्या याच्यामध्ये. अली गोनी आणि करण कुंद्रा तर म्हणजे मला वाटतं ते सिरियसली घेतात या शोला, ते बिचारे सिरियसली कुक करतात. तिकडे कृष्णासोबतची जी आहे कश्मीरा शाह, ती बिचारी आपलं करत असते स्वयंपाक काहीतरी, हा कृष्णा नुसता फिरत असतो. आणि सुदेशजी असतात नियाच्या मागे, आपण बघितलं आहे ते बिचारा नियाच्या मागे असतात. निया चिडचिड करत असते, तिला काही जमत नसतं, तिला नाही आलं चिडचिड करते. रुबीना राहुलचं वेगळंच चालू असतं काहीतरी. आता त्यांनी बाबू बेबी सुरू केलं आहे काहीतरी, पण ना फार उशिरा सुरू केलं मित्रांनो. हा शो तब्बल 6 महिने चालला आहे आणि आज 27 जुलैला आता ग्रँड फिनाले आहे. आपण काल बघितलं होतं की शेवटला शेवटला स्पर्धकांना काहीतरी खाऊ घालून त्यांच्याकडनं स्टार त्यांना मिळवायचे होते आणि आज कोणी किती स्टार मिळवले हे आपल्याला नक्कीच कळणार आहे आणि त्या हिशोबाने कोण विनर आहे ते आपल्याला कळेल. पण मित्रांनो, तुम्हाला कुठली जोडी आवडते आणि तुम्हाला कुठला स्पर्धक हे कुठली जोडी आजची विनर होईल असं वाटतं कमेंटमध्ये कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.